राव चव्हाण साहेबांची आज पुण्यतिथी आहे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांचं निधन झालं आधुनिक महाराष्ट्राचं स्वप्न त्यांनी पाहिलं सुखी महाराष्ट्राचं स्वप्न त्यांनी पाहिलं कृषी औद्योगिक महाराष्ट्राचं स्वप्न त्यांनी पाहिलं आणि मुंबईसह महाराष्ट्राचा अमृत कलशसुद्धा त्यांनीच आणला एक संपूर्णपणे महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देणारं प्रगतीला दिशा देणारं एकात्मतेला दिशा देणारं असं प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं नंतर ते संरक्षण मंत्री देशाचे राहिले उपपंतप्रधान म्हणून ते राहिले हे सगळं करत असताना मात्र मातृत्तेच्या नजरेनं महाराष्ट्राकडे ते पाहत असायचे आणि प्रत्येक गोष्टीवर बारीक सारीक लक्ष सुद्धा त्यांचे असायचे तीर्थरूप भाऊसाहेबांचा आणि त्यांचा खूप जवळचा स्नेह होता डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यश साहेब भाऊसाहेब हे एकत्र पतीनं अनेक वेळेस एकत्र आलेले मी सुद्धा कॉलेजच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस सहलीला म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो त्यावेळेस प्रथम माझी यशवंतराव चव्हाण साहेबांची भेट झाली भाऊसाहेबांचा मुलगा म्हटल्यावर अत्यंत प्रेमानं जवळ बसून त्यांनी घेतलं विचारपूस केली आम्हा सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी खूप प्रेमानं खाऊ पिऊ घातलं त्यानंतर माझी त्यांची भेट जी झाली ती तीर्थस्वरूप भाऊसाहेबांच्या एकसष्टीच्या निमंत्रणाच्या निमित्तानं स्वतः ते एकसष्टीच्या कार्यक्रमाला आले होते वसंतदादा पाटील त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि ते या समारंभाचे अध्यक्ष होते तो अत्यंत सुंदर समारंभ असं वर्णन त्या समारंभाचं करावं लागेल प्रचंड जनसमुदाय होता आणि साहेबांचं भाषण सुद्धा माझ्या डोळ्याचं पारणं फिटलं हा कार्यक्रम पाहून भाऊसाहेबांचा कार्यक्रम पाहून असं त्यांचं त्यावेळचं वक्तव्य होतं विनुताई गेल्यानंतर त्यांनी शिर्डीला साईबाबाला येण्याची इच्छा डॉक्टर अण्णासाहेबांकडे व्यक्त केली आणि मला एक जबाबदारी डॉक्टर अण्णासाहेबांनी दिली ती म्हणजे औरंगाबादच्या एअरपोर्टवरून साहेबांना घेऊन यायचं शिर्डीला न्यायचं नंतर श्रीरामपूरला जेवणासाठी आणायचं आणि पुन्हा पोहोचवण्याचं खरं म्हणजे तो कालखंड मला एक अत्यंत भाग्यवान कालखंड वाटतो की एवढा मोठा वेळा वेळ मी चव्हाण साहेबांबरोबर प्रवास केलेला आहे त्यावेळेस अनेक गोष्टी आम्ही त्यांना विचारल्या अत्यंत दिलखुलास उत्तरं ते देत होते चव्हाण साहेब त्यानंतर गेले त्यावेळेस मी मुंबईमध्ये होतो काही न्यायालयीन कामासाठी ते गेले खूप दुःख आम्हाला झाले आमच्या सहकारी आम्ही खूप दुःखी झालो आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा जो रिवेरा हा त्यांचा फ्लॅट तिथेच नरिमन पॉईंटला अत्यंत छोटा फ्लॅट सातशे आठशे स्क्वेअर फुटापेक्षा जास्त मोठा नसेल इतका छोटा तिथे त्यांचा अंत्यदर्शनासाठी त्यांना ठेवण्यात आलं होतं त्यांचा मृतदेह ठेवण्यात आला होता त्यावेळेस आम्ही अंत्यदर्शन त्यांचं तिथे घेतलं यशवंतराव चव्हाण साहेबांचा संगमनेर तालुक्याच्या आणि या सगळ्या संस्थांच्या वाटचालीमध्ये सुद्धा खूप मोठा वाटा आहे त्यांचा खूप मोठा सहभाग राहिलेला आहे खूप मोठा आशीर्वाद राहिलेले आहेत त्यातूनच ही वाटचाल येथे आम्ही केलेली आहे महाराष्ट्राने सुद्धा त्यांच्याच विचारानं महाराष्ट्र पुढे गेलेला आहे देशामध्ये दे सुद्धा त्यांचं काम जे राहिलं ते सुद्धा उल्लेखनीय असं राहिलं हे व्यक्तिमत्व महाराष्ट्रच काय देश विसरू शकत नाही इतक्या मोठ्या ताकदीचं व्यक्तिमत्व त्यांचं होतं त्यांना आज विनम्र अभिवादन आपण सर्वजण करतो आहोत